या बातमीचे प्रायोजक Solapur चं हक्काचं मार्केट साई सुपर मार्केट, Solapur आत सहा शाखा.
माझं नाव रुपाली लक्ष्मीकांत सदाफुले. मी ॲक्वाड्राय फार्माचे डायरेक्टर आहे आणि माझी इथं Solapur ला एम I D सीमध्ये कंपनी आहे, चिंचोली एम I D सीमध्ये. सोला मुंबई Solapur आणि Solapur मुंबई ही फ्लाईट करून खूप म्हणजे आमचा ब- जो ट्रॅव्हलिंग टाईम आहे तो वाचवलेला आहे स्टार एअरलाईनने. कारण की आ- दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला जर आमचे क्लायंट आणायचे असतील, इंटरनॅशनल क्लायंट, त्यांना आम्हाला ट्रेनने आणावं लागत होतं. आता ते आता आम्हाला फ्लाईटने आणणं शक्य झालं आहे आणि त्यांचा टाईम पण वाचणार आहे. त्यामुळे स्टार लाईन आणि सगळ्यांचेच आभार.
माझं नाव महेश रकटे, मी Solapur चा आहे. मुंबई टू Solapur प माझा पहिला प्रवास होता विमानाचा आणि Solapur टू मुंबई हे कंटिन्यू असंच चालू राहायला पाहिजे. Solapur to Mumbai, Solapur to Goa, Solapur to Bengaluru या सर्व प्रकारच्या अजून जेवढं लवकर होईल तेवढ्या सगळ्या कनेक्टिव्हिटी सिटीमध्ये विमानसेवा सुरू करायला पाहिजे आणि आपल्या Solapur ला उद्योगधंदे आणि I T लवकरात लवकर चालू होईल अशी माझी अपेक्षा आहे.
अ, माझं नाव लक्ष्मीकांत ईश्वर सदाफुले. मी प्रॉपर अंदूरचा, पण जन्मापासून मी मुंबईला राहतो आणि तीन वर्षापूर्वी आम्ही इकडे स्वतःची आमची फार्मा कंपनी टाकलेली आहे चिंचोली एम I D सीमध्ये. तर आम्हाला अ, सोला अ, मुंबई ते Solapur हा प्रवास करायला खूप अ, अ, उशी वेळ लागायचा, तर त्यामुळे आम्हाला ऑप्शन नव्हता ट्रेनशिवाय. पण आता ही फ्लाईट सुरू झाल्यामुळे खूप खूप बरं केलेलं आहे. त्यामुळे आम्ही पहिला अनुभव घेण्यासाठी पहिली फ्लाईटने आम्ही प्रवास करून आज पाहिलेला आहे. आणि हे पाऊण तासाचा प्रवास हा अ, पाऊण तास पंचेचाळीस मिनिटात पोचणं म्हणजे हे स्वप्न जे होतं ते आता पूर्ण झालेलं आहे. आमची कंपनी अ, आम्ही अ, खूप काही एक्सपोर्ट करतो, तर त्यामुळे जे आमचे कस्टमर ऑडिटला यायचे ते ट्रेनने प्रवास करून अ, वैतागायचे ते सात साडेसात तास. आता ही फ्लाईट सुरू झाल्यामुळे जे आम्ही चौदा देशांमध्ये एक्सपोर्ट करतो त्याला ते आम्ही आणखीन देशात वाढवू शकतो. कारण हे जर आता कनेक्टिव्हिटी जी झालेली आहे मुंबईपासनं आणि मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरनं आता हे Solapur ला जर हे फ्लाईट चालू झाल्या तर नक्कीच इकडच्या उद्योगधंद्यांना खूप वाव मिळेल आणि बरेचसे उद्योगधंदे आणखीन येऊन Solapur आची अशीच प्रगती होत राहील असा मी विश्वास ठेव करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. मी आज मुंबई ते Solapur पहिला प्रवास केला आहे. ही अ, योजना आणि विमानसेवा सुरू करण्यासाठी खूप य- अ, धडपड केली होती आणि आता मला वाटतं की Solapur चा विकास हा थांबणार नाही, कारण उद्योगधंदे असो किंवा व्यापार असो किंवा धार्मिक पर्यटनात प्रसिद्ध असलेलं Solapur हे इतकं इतकं अ, विमानांनी जोडले गेलेले आहे, विमानसेवेनी जोडले गेलेले आहे. हे मला वाटते की खूप सकारात्मक बाब आहे. याच्यासाठी खूप धडपड झाली होती आणि त्यातून ही यश मिळालेलं आहे आणि मला वाटतं की हा पहिला प्रवाससुद्धा अतिशय आनंदी होता, सर्व लोक आनंदी होते आणि मला वाटतं नागरिकांनी भरघोस प्रतिसाद द्यावा आणि त्यातून मला वाटतं की या या योजनेला, या विमानसेवेला भरपूर यश द्यावे आणि या विमानसेवेला मी पूर्णपणे शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी धोंडाप्पा नंदे. माझाही पहिला प्रवास आहे मुंबई टू Solapur. खूप छान वाटला मला. हे खूप पहिल्यांदाच मी प्रवास केला, तेही सोलापूरसाठी प्रवास केला, याचा मला खूप आनंद आहे. हे प्रवास खूप आनंददायी झाला, पण सुविधा पण चांगले होते. स्टार ग्रुपचं म्हणा किंवा संजय घोडा ग्रुप जे केलेले आहे ते छान आहे. हे सातत्याने विमानसेवा चालू राहावं मुंबई आणि सोलापूरसाठी किंवा पुण्यासाठी. हे चा ज्याने ज्याने ह्यासाठी प्रयत्न केलेले आहेत ते खूप त्यांचा त्यांचा आभार आहे आणि उद्योगधंदे वाढण्यासाठी विमानसेवा सातत्याने चालू राहण्याची गरज आहे, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Naveen W I T college समोर, Solapur. Mobile एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.